उद्या होणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या जाहीर सभेला आर पी आय आठवले गटाचा जाहीर निषेध. आर पी आयच्या कोणत्याही कार्यकर्त्यांनी परभणीत जाहीर सभेला जाऊ नये, अन्यथा पक्षातून हकालपट्टी करणार, आर पी आयचे राज्य संघटक डी एन दाभाडे यांचं स्पष्टीकरण. परभणी आज दिनांक अठ्ठावीस मे. परभणीत उद्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभेच्या सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. परभणी जिल्हा भाजपच्या वतीनं हे आयोजन करण्यात आलं आहे. त्या पार्श्वभूमीवर भाजप आणि समविचारी पक्ष यांना जाहीर सभेला बोलवण्यात आलं आहे. पण एवढा तामझाम सुरू असताना भाजपच्या समविचारी पक्ष असलेला आर पी आय आठवले गट यांना कोणत्याही प्रकारचे निमंत्रण तर नाहीच, पण आयोजनाच्या बैठकीला सुद्धा बोलावण्यात आलं नाही. आर पी आय आठवले गट प्रत्येक निवडणुकीत भाजपासोबत उभा राहिला आहे. आमदार खासदार निवडून आणण्यासाठी अतोनात प्रयत्न केलेत, पण सातत्याने अवहेलना आणि विचारात न घेतल्याने राज्याचे संघटक डी एन दाभाडे यांनी उद्या होणाऱ्या जाहीर सभेचा जाहीर निषेध केला असून आर पी आयच्या कोणत्याही कार्यकर्त्यांनी या जाहीर सभेला येऊ नये असे जाहीर केले आहे. आणि जर कोणता कार्यकर्ता सभेला दिसला तर त्यास पक्षातून हकालपट्टी करण्यात येणार असल्याचा इशारा यावेळी त्यांनी दिला आहे. यावेळी ॲडव्होकेट लक्ष्मण बनसोडे, जयप्रकाश शिंगोले, रानूबाई वायवळ, शेषराव नंद, भगवान कांबळे, आप्पा गाडे, सतीश दामोदरे, भाऊराव सावने, कैलास दाभाडे, राहुल शिवभगत यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
एकोणतीस रोज गुरुवारी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा नागरी सत्कार व जाहीर सभा या ठिकाणी बी बी जे पीने आयोजित केलेली आहे. आर पी आठवले गट बी जे पीसोबत पंधरा वर्षापासून मित्रपक्ष म्हणून सोबत आहे. बऱ्याच अर्थी आठवले गटाने बी जे पीला प्रत्येक निवडणुकीमध्ये सहकार्य केलेलं असताना देखील या ठिकाणी जो उद्याचा सत्कार आणि सभा होतो आहे त्या ठिकाणी बीजे बी जे पीनं आठवले गटाच्या कुठल्याही पदाधिकाऱ्याला विश्वासात न घेता किंवा कुठल्याही प्रकारचं निमंत्रण दिलेलं नसल्यामुळे आठवले गटामार्फत उद्याच्या जाहीर नागरी सत्कारावर व जाहीर सभेवर आठवले गट सर्वानुमते निषेध नोंदवत आहे.
सभा कुठं होणार?
स- सभा परभणी स्टेडियम, इंदिरा गांधी स्टेडियम येथे सभेचं आणि नागरी सत्काराचं आयोजन करलेलं आहे. तरी आमच्या या सभेवर अधिकृत बहिष्कार आहे असं या ठिकाणी मी राज्य संघटक डी एन दाभाडे म्हणून या ठिकाणी घोषित करतो. त्याचप्रमाणे परभणी जिल्ह्यातील जे आठवले गटाचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत या कार्यकर्त्यांना देखील याद्वारे असे आवाहन करतो की कुण्या कुठल्याही प्रकारचं कोणत्याही कार्यकर्त्यांना आठवले गटाच्या सच्चा कार्यकर्त्यांना उद्याच्या कार्यक्रमाला हजेरी लावू नये आणि जर कोणी तशी हजेरी चुकीच्या पद्धतीने लावली तर त्याला पक्षातून निलंबित करण्यात येईल असं या ठिकाणी आवर्जून सांगतो.